नमस्कार मंडळी, रोज भाजीला काय करावं ह्याचा तर प्रश्न पडलेलाच असतो. तर करायचं काय आहे तर दोन ते तीन कारली व्यवस्थित अशा चकल्यांमध्ये कट करून घेतलेले आहेत. बिया काढून टाकायच्या आहेत आणि याच्यावरती एक दीड चमचा मीठ टाकून झाकून ठेवायचं एक अर्ध्या तासासाठी. मसाला बनवून घ्यायचा आहे. अर्धी वाटी इथं शेंगदाणं भाजून घेतलेलं आहे ते टाकून घ्या. त्यानंतर खोबरं टाकायचं आहे, लसूण आणि आलं टाकून घ्यायचं आहे आणि थोडंसं जिरं टाकून घ्यायचं आहे आणि हे जाडसर असं वाटून घ्यायचं, थोडी कोथिंबीर टाकून. त्यानंतर आहे ते मसाला छान असा वाटून घेतलेला आहे. जे कारले आपण ठेवलेली होती ना त्याच्यामध्ये पाणी घालायचं आणि हे चोळून व्यवस्थित धुवून काढायचं, म्हणजे ह्याचा कडवटपणा आहे तो कमी होतो. कढईमध्ये थोडंसं तेल वतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हे कारले फ्राय करून घ्यायचे. थोडंसं अगदी हलकेसं फ्राय करून घ्यायचं, जसं की डाग पडेल ना वरती. त्यानंतर हे कारलं पटकन शिजलंसुद्धा जातं आणि चवीलासुद्धा खूप छान लागतं ही जर पद्धत वापरली तर. जे राहिलेलं तेल आहे त्याच्यामध्ये जिरा आणि मोहरीचा तडका देऊन घ्यायचा आहे आणि त्यानंतर थोडासा कांदा एक मोठ्या साईजचा बारीक कट करून घेतलेला आहे तो टाकून घ्यायचा आहे आणि छान असा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आणि एक टोमॅटो टाकून घ्यायचं. टोमॅटोचा जो आंबटपणा आहे त्याच्यामुळं कारलं जे आहे ते अजिबात कडू होत नाही. नक्की तुम्ही ही बघा रेसिपी करून. त्यानंतर जे मसाला वाटून घेतलेला आहे तो यामध्ये टाकून घ्यायचा आहे पूर्णपणे सगळा आणि त्यानंतर हे छान असं मिक्स करून घ्यायचं आणि काही मसाले टाकून घ्यायचे आहेत यामध्ये, म्हणजे धना पावडर, जिरा पावडर, त्यानंतर हळद घालून घ्यायची आहे, कांदा लसूण मसाला घालायचा आहे, कश्मीरी पावडर एक चमचा घालायचा आहे. हे सर्व मसाले आहेत ते छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तिखट आहे ते तुमच्या आवडीनं कमी जास्त तुम्ही करू शकता किंवा अगदीच हे तिखट घालायचं नसेल तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा थोडी वापरली ना तरीसुद्धा काही हरकत नाही, कारण ही भाजी आहे अप्रतिम चवीची अशी ही तयार होते आणि खूप छान म्हणजे डब्यालासुद्धा तुम्ही देऊ शकता किंवा घरी खायलासुद्धा ही भाजी खूप छान लागते. त्यानंतर छान असा हा मसाला परतवून घेतलेला आहे. थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे, म्हणजे कांदा टोमॅटो जे आहे ना ते छान असं यामध्ये शिजलं जातं आणि जे एका प्रकारची ग्रेव्ही तयार होते. आता हे मिक्स झालेलं आहे. यामध्ये जे आपण कारले फ्राय करून घेतलेले आहेत ना ते ह्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर इथं गरजेप्रमाणे पाणी वतून घ्यायचं आहे. वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. आता इथं पाणी तुम्हाला किती वापरायचं आहे, एक ग्लास किंवा दीड ग्लास तुमच्या अंदाजाने तुम्ही वापरू शकता. चवीपुरतं इथं मीठ टाकून घ्यायचं आहे आणि एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर उकळी आल्यानंतर पुन्हा वरती झाकण ठेवायचं आणि चार ते पाच मिनिट ही भाजी शिजवून घ्यायची आहे. कारलं आहे ते फ्राय केल्यामुळं तेलामध्ये पटकन शिजलं जातं. पाहू शकताय तुम्ही चार ते पाच मिनिटांमध्ये आपली भाजी तयार झालेली आहे. तर अप्रतिम चवीची अशी ही भाजी तयार झाली. नक्की तुम्ही एकदा करून पहा आणि कमेंट करून सांगा. धन्यवाद.